त्या हप्ते वसुलीमुळे पोलिसांना आता चोर पकडण्यामध्ये फार सगळे रस म्हणजे मोठ्या प्रमाणावर दोन नंबर नंबरचे धंदे सुरू आहे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये तसे अन्य तालुक्यांमध्ये आपल्या आजूबाजूच्या बोदवळ वरणगाव याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ॲग्रिकल्चरची आणि डोमेस्टिकची अशा दोन्ही प्रकारच्या कंडक्टर वायरची मोठ्या प्रमाणावर चोरी होऊन राहिलेली आणि ॲग्रिकल्चरच्या कनेक्शनचं जर चोरी होत असेल तर मग आपल्या चोरी आल्यामुळे शेतीचे फार मोठी हानी होते कारण चोर पकडता येत नाही परत जे कंडक्टर वायर लावायचे तार लावायचे आहे त्याला दहा बारा पंधरा दिवस लावून टाकतात त्याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त होऊन जाते अलीकडे पोलिसांकडे मोठ्या प्रमाणावर तक्रारी केलेल्या आहे पण काही तक्रारीची नोंद होते काही होत नाही आणि मग म्हणतात की आम्ही तपास घेतो आहोत करतो आहोत पण यामध्ये जो भंगार मदत घेणारे आहेत किंवा वायरमास याच्यामध्ये सामील नसतील किंवा को, जो कोणी असेल त्याला पकडण्याच्या पोलीस प्रामाणिकपणे काही प्रयत्न करताना दिसत नाही कारण अलीकडे आमच्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये जे मोठ्या प्रमाणावर दोन नंबरचे धंदे सुरू आहे मग त्याच्यामध्ये सट्टा मटका जुगार अवैध दारू गुटखा वगैरे सारखे जे प्रकार आहेत त्यांचे हप्ते घेण्यामध्ये पोलीस आता व्यस्त आहे त्या हप्ते वसुलीमुळे पोलिसांना आता चोर पकडण्यामध्ये फारसा काही रस राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी आज हवालदिन झालेला आहे ह्याची तक्रार वरिष्ठापर्यंत मी केली पण वरिष्ठांकडे करूनही फारसा काही उपयोग झालेला नाही छोटे तो छोटे बड़े बडेमेया सुभान अल्ला अशी आता पोलीस खात्याची स्थिती झालेली आहे मग गृहमंत्र्यांनी ऊर्जा मंत्र्यांनी जे एकच खातं दोन्ही खाते एकाच मंत्र्याकडे म्हणजे फडणवीस साहेबांकडे आहे त्यांनी याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका